Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. परसबाग स्पर्धेत कोल्हापूर जिल्ह्यात शेडशाळ केंद्र शाळा प्रथम, जिल्ह्यातून अभिनंदनाचा वर्षाव. शासनाने परसबाग निर्मितीसाठी प्रोत्साहन मिळावे यासाठी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील 3017 शाळांपैकी 2625 शाळांनी परसबाग निर्माण केल्या आहेत. या स्पर्धेअंतर्गत तपासणी पथकांनी जानेवारीच्या पहिल्या सप्ताहात प्रत्यक्ष पाहणी करून गुणांकन सादर केले आहे. यामध्ये शिरोळ तालुक्यातील शेडशाळ केंद्र शाळेला प्रथम क्रमांक मिळाला आहे. चंदगड तालुक्यातील महिपाळगड विद्यामंदिराला द्वितीय, हातकणंगलेतील पारगाव केंद्र शाळा आणि रायानगरीतील चंद्रे विद्यामंदिराला तृतीय क्रमांक विभागून देण्यात आला आहे. ज्या शाळांना जागा नाही अशा शाळांनी टेरेस, लाफ्ट, कुंड्या आदींचा वापर करून वेलवर्गीय भाज्यांची लागवड केली आहे. केंद्र व राज्य शासनाच्या पुढाकाराने पहिली ते पाचवी व सहावी ते आठवीतील विद्यार्थ्यांना ते शिकत असलेल्या शाळांच्या परिसरातच परसबाग निर्माण करून त्यामध्ये निर्माण होणाऱ्या भाजीपाल्याचा वापर मध्यान्ह भोजनामध्ये करण्यात यावा यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेडकर यांच्यासह संबंधित तालुक्यांचे गट शिक्षणाधिकारी, विस्तार अधिकाऱ्यांनी शाळांना मार्गदर्शन केले होते. या शाळांनी परसबाग निर्माण करण्यासाठी स्पर्धा निर्माण व्हावी म्हणून शासनाने जिल्हास्तरावरील पहिल्या तीन क्रमांकासाठी 33,500 रुपये आणि तालुका स्तरावरील पहिल्या तीन क्रमांकासाठी व तीन प्रोत्साहनपर शाळांसाठी एकूण 21,500 रुपयांप्रमाणे 12 तालुक्यांना 2,58,000 रुपये असे जिल्ह्यातील एकूण 2,91,500 रुपयांचे बक्षीस जाहीर केले होते. जिल्ह्यातील 12 तालुक्यातील प्रथम आलेल्या परसबाग शाळांच्या तपासणीसाठी गटशिक्षणाधिकारी डॉक्टर विश्वास प्रकाश नलवडे, लेखाधिकारी संजय कुंभार यांची नियुक्ती करण्यात आली होती. गतवर्षी प्रथम क्रमांक मिळवलेल्या चंदगड तालुक्यातील मळवी विद्यामंदिराला राज्यात प्रथम क्रमांक मिळाला होता. यावर्षीसुद्धा राज्यात प्रथम क्रमांक व नावलौकिक मिळवण्याची संधी शेडशाळ केंद्र शाळेला आहे. त्यासाठी जिल्हा परिषद शिक्षण विभागाची सर्व यंत्रणा प्रयत्नशील असल्याचे समजते. या शाळेची तपासणी राज्यस्तरावरील पथकाकडून होणार आहे. केंद्र शाळा शेडशाळने निर्माण केलेल्या परसबागेला जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्राध्यापक चंद्रकांत मोरे यांनी भेट देऊन माहिती घेतली. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने हे लवकरच या परसबागेला भेट देणार असल्याचे त्यांनी सांगितले. केंद्र शाळा शेडशाळचे काम संपूर्ण राज्यातील शाळांसाठी दिशादर्शक असून परसबागेच्या राज्यस्तरीय स्पर्धेत केंद्र शाळेला प्रथम क्रमांक मिळावा अशा शुभेच्छाही त्यांनी यावेळी दिल्या. याप्रसंगी केंद्रप्रमुख संदीप कांबळे, मुख्याध्यापक रामचंद्र पाटील, सर्व शिक्षक वृंद, शिरोळचे सामाजिक कार्यकर्ते संजय शिंदे, गणेशवाडीचे माजी उपसरपंच गजानन मांजरे, कृष्णा नरके, रमेश खराडे, कल्लाप्पा कांबळे यांच्यासह आप्पासाहेब उर्फ सारे पाटील देशी वाण बीज बँकेच्या भूमाता, शेडशाळ ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
आज शिरोळ तालुक्यातील शेडशाळ गावामध्ये असलेल्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक केंद्र शाळेकडे त्यांचा परसबाग योजनेतून जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक आल्याबद्दल सत्कार करण्यासाठी आम्ही पोहोचलो आणि इथं प्रत्यक्षात त्यांनी परसबागेसाठी केलेला प्रयत्न, त्यातून निर्माण होणारं एकूणच भवितव्य यासंबंधी आम्हाला अत्यंत समाधान वाटलं. प्रत्येक विद्यार्थ्याला शेतीबद्दलची संपूर्ण माहिती, सेंद्रिय पद्धतीने शेती कशी करावी या पद्धतीचं पूर्ण माहिती आणि एक नवीन जीवनशैली अनुभवायला मिळालेली आहे. यातून या शाळेतून, प्रशालेतून तयार होणारा विद्यार्थी हा भविष्यामध्ये या क्षेत्रामध्ये एक कार्यकर्ता म्हणून तयार होईल याची मला निश्चितपणे खात्री वाटते. मी शालेय प्रशासनाला प्रामुख्यानं इथले केंद्रप्रमुख कांबळे सर, इथले मुख्याध्यापक पाटील सर आणि त्यांची सर्वच टीम, कारण हे एकूणच टीमवर्क आहे, एका व्यक्तीचं कुणाचं काम नव्हे, सगळ्यांनी या ठिकाणी ते आपल्या शिरावरती घेतलेलं आहे आणि म्हणूनच हा चांगला मोठा उपक्रम त्यांनी राबवलेला आहे आणि यशस्वी केलेला आहे. मी भविष्यातल्या त्यांच्या स्पर्धात्मक बाबीसाठी राज्याच्या स्पर्धेमध्ये ते उतरत आहेत, त्यासाठी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि एवढी चांगली संकल्पना या प्रशालेमध्ये आपण राबवलीत याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि आभार मानतो. थांबतो. जय हिंद.